आमचं कोकण म्हणजे निसर्गसौंदर्याची खाण. डोंगर, दऱ्या, झाडं, फुलं खूप निरनिराळ्या रंगांची. पावसाळ्यात आमच्या गावी अनेक प्रकारची फुलं फुलत. विशेषतः गणपतीच्या दिवसात जांभळ्या गुलाबपक्षाची फुलांचा मोठ्यात मोठा हार गणपतीला घालायची आम्हा मुलात चढाओढ असायची. सुईदोरा न वापरता दांडे एकमेकात अडकवून हा हार करता यायचा. दुसरा विशेष हा की ही फुलं सकाळऐवजी सायंकाळी 4 नंतर फुलायची. त्यामुळं शाळा सुटली की आम्ही मित्र दप्तर टाकून मिळतील तेवढी फुलं आणून त्यांचा हार बनवायचो. पण माझा हार नेहमी मोठा असायचा. मित्रांना हे खटकायचं. एके रविवारी शाळा नसल्यानं माझे मित्र माझ्या आधी बाहेर पडले आणि त्यांनी सर्व फुलं तोडून नेली. मला एकसुद्धा फूल ठेवलं नाही. मी चिडलो. याचा वचपा काढायचं ठरवलं. ही फुलं 4 नंतर फुलतात म्हणून 3 वाजताच बाहेर पडलो. पण झाडावर साऱ्या कळ्याच, एकही फूल फुललेलं नाही. माझ्या मनात विचार आला, कळ्या तर कळ्या, त्यास तोडून ताम्हण्यात पाण्यात उमलत ठेवू. मी साऱ्या कळ्या तोडल्या आणि फडक्यात भरून घरी आणून ताम्हण्यात पाण्यात उमलायला ठेवल्या. पण तास झाला तरी एकाही कळीचं फूल झालं नाही. मला पाहून आई म्हणाली, श्याम, अरे फूल तोडायला जायचं आहे ना? नाहीतर गेल्या रविवारसारखा उशिरा जाशील आणि एकही फूल मिळणार नाही. आज मी गर्वात होतो. म्हणालो, आई हे बघ, सगळ्यांच्या आधी सगळ्या कळ्या तोडून आणल्या. कळ्या पाहून आईला धक्काच बसला. ती रागातच म्हणाली, श्याम, अरे फूल म्हणजे झाडाची मुलं, ती जन्मण्याआधीच तू तोडून आणलीस. मोठी चूक केलीस. आणि एवढी फुलं हवीतच कशाला? देवाला काय एक फूलसुद्धा पुरतं. आणि मित्रांच्या घरची फुलं त्यांना न विचारता का आणलीस? अशी चोरीची फुलं देवाला चालतील का? अरे मूल जसं आईच्या कडेवर असतं, वाढतं, तसं फूल झाडांच्या कडेवरच असतात, सुंदर दिसतात. पुन्हा असं करू नकोस हं. आईच्या या चारच वाक्यांचा माझ्या मनावर मोठा परिणाम झाला. पुढं आयुष्यात मी कधीही एकही फूल तोडलं नाही. त्यांना झाडावरच कुरवाळलं, हसू डोलू दिलं.